मैत्रिणी, सेविका, तुमचं सगळ्यांचं इथे या वास्तूमध्ये स्वागत. कल्याणाश्रमाच्या शिबिराला तुम्ही आलात, स्वागत आणि धन्यवाद. धन्यवाद का म्हणणार आहे मी नंतर सांगेल तुम्हाला. अं, माझं हे दुसरं शिबिर आहे, म्हणजे मी मागच्या वर्षी आले आणि ह्या वर्षी आले. असं कोण आहे जरा हात वर करा. हां, संख्या कमी आहे म्हणजे तसं काय नाही. हां, नाहीतर मागच्या वर्षीच्या म्हणतील काय ह्या वर्षी पण परत शिबिर घेतलं, काय काय नाही. पण प्रत्येक वर्षी पावसाळा येतो ना, आणि पाऊस आला की छान वाटतं असं आपल्याला, नाही आला तर असं कसं रखरख वाटतं. तसं पावसानंतर छान वाटतं. तसं हे शिबिर सुद्धा आपण म्हणूया की प्रत्येक वर्षी पावसासारखं येतं आणि ते व्हायलाच पाहिजे. आणि आपला एक वयोगट ठरलेला आहे, त्या वयोगटामधल्याच मुली आपण बोलवतो. त्या वयाच्या बाहेर तुम्ही गेलात की तुम्हाला बोलवणार नाही. त्याच्यामुळे जितका वर्ष तुम्हाला येण्याचा हा आनंद मिळेल तितक्या वर्ष तुम्ही या शिबिराला येण्याचा नक्की प्रयत्न करायचा. तर तुम्ही म्हणताल की प्रत्येकच वर्षी काय युती चेतना वर्ग घ्यायचा. कल्याणाश्रमाची माहिती काही जणींना असेल की आपल्या ज्या सगळ्या जणी येत असतात आपल्या वाड्यांवर, काहीतरी वनवासी कल्याण आश्रमाचे संस्कार वर्ग आहे, वनवासी कल्याण आश्रमाचा तिळगुळ वाटप कार्यक्रम आहे, वनवासी कल्याण आश्रमाचे कुठंतरी मेळावा आहे, काहीतरी कार्यक्रमाला जायचं, असं सगळ्या आपल्या कार्यकर्त्या ज्या आहेत आपल्याला सांगायला जातात. तर हे कल्याण आश्रम म्हणजे काय, तर ही वनवासी कल्याण आश्रम देशभर काम करते. कुठे काम करते? पूर्ण देशामध्ये. म्हणजे जर आता अलिबागच्या